बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळावर इंडिया आघाडीनं केलं आत्मक्लेश आंदोलन. बिहारमधील मतदार यादींच्या पडताळणी आणि बनावट मतदारांच्या प्रकरणावरून निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप करत विरोधकांनी सोमवारी दिल्लीत संसद भवन ते निवडणूक आयोगाच्या मुख्यालयापर्यंत मोर्चा काढला. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी काँग्रेस नेते राहुल गांधी, पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सरचिटणीस प्रियंका गांधी यांना अटक केली होती. याच पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळावर निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. अरे गली गली में शोर है. निवडणूक.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, भारती पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष RK Pawar, Anil Ghadge, Shiv Sena Thackeray गटाचे उपनेते संजय पवार, जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, दिलीप पवार, चंद्रकांत यादव, माजी नगरसेवक ईश्वर परमार, दुर्वास कदम, जय पटकारे, राजाराम गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.